हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी स्वादिष्ट, झटपट होणारे युनिक असे घोसाळ्याचे भजे, म्हणजे गिलक्याचे भजे. इथे मी गिलकं स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ न करता मध्यम आकाराचे असे गोल साईजमध्ये आपण हे सगळे गिलके कापून घेणार आहोत. इथे मी एका भांड्यात डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारण 1 चमचा इतकी लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा इतकी धणे पावडर. आता आपण यामध्ये 1 चमचा इतके जिरे हातावर चोळून यात घालून घेऊया आणि 1 चमचा इतका ओवाही हातावर चोळून आपण यात घालून घेऊया. कमी साहित्यांमध्ये भरपूर टेस्ट देणारे आणि अतिशय वेगळे आणि छान लागणारे हे गिलक्याचे भजे एकदा नक्की ट्राय करा. आता धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आता यामध्ये 1 चिमूट इतका खायचा सोडा. खायच्या सोड्याने आपले भजे छान हलके फुलके होतात. आता चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपण कोरडंच छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी खूप जास्त पातळ न ठेवता अगदी मध्यम असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट न ठेवता अतिशय एकसंघ असं सुटेल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मला साधारण इथे 1 कप इतकं पाणी लागलं आहे आणि हे जे डाळीचं पीठ आहे ते 3 वाट्या इतकं डाळीचं पीठ आहे. जी आमटीची वाटी असते त्या आमटीच्या वाटीच्या मापाने मी हे पीठ मोजून घेतलं आहे. हे 3 वाटी पीठ, त्याला 1 कप इतकं पाणी आणि सगळं साहित्य आपण हे वापरून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. आता हे एक एक गिलके उचलून आपल्याला पिठामध्ये अशा पद्धतीने छान डीप करून घ्यायचे आहे. त्याला पीठ छान कोट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे भजे तयार करून घ्यायचे आहे. अतिशय सोपी, साधी आणि झटपट आणि त्याचबरोबर चविष्ट अशी ही रेसिपी आहे.
गिलकं बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने गिलकं आपण आपल्या घरातल्या ज्या लोकांना गिलकं ना आवडतं आहे त्यांना आवडीचं करून देऊ शकतो. गिलक्याच्या सेवनाने बद्धकोष्ठता कमी होते, लिव्हरचे आजार कमी होण्यास मदत होते आणि गिलक्याच्या सेवनाने बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते. त्याचबरोबर गिलक्यामुळे त्वचा तजेलदार होते आणि गिलक्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. असे भरपूर फायदे गिलक्याच्या सेवनाने होतात. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण मध्यम आचेवरती हे गिलके दोन्ही बाजूनी छान मस्तपैकी तळून घेऊया. तयार झाले आहे आपले स्वादिष्ट, झटपट आणि युनिक असे गिलक्याचे भजे. रेसिपी कशी वाटली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि जर यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरनं बघत असाल तर पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आज गिलक्याची भजी आणि उद्या काहीतरी आणखीन खास. आणि जर अशाच नवनवीन युनिक टेस्टी रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर पंचपक्वान्न चॅनलला सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. अशीच साथ सोबत मला कायम देत राहा. पुन्हा लवकरच भेटूया अशा चविष्ट, चमचमीत, युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.